नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात नवीन निघणाऱ्या पोलीस भरतीसाठी ओबीसी राखीव जागा उपलब्ध करून द्यावेत म्हणून भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, भाजपा ओबीसी मोर्चा धुळे महानगर प्रमुख दिनेश बागुल व त्यांचे सहकारी यांनी मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. एकूण चौदा हजार नऊशे छप्पन जागांची भरती होणार आहे. त्यात फक्त बेचाळीस जागा धुळे नि- साठी निघालेल्या आहेत. इतर सर्व जिल्ह्यात राखीव जागा काढण्यात आल्या होत्या. धुळे जिल्ह्यावर अन्याय झाल्याने बेचाळीसपेक्षा जास्त जागा ओबीसींच्या द्यावेत म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच नटराज टाकी शेजारील संपूर्ण वादग्रस्त अतिक्रमण तात्काळ काढावे या संदर्भात दिनांक सतरा एक बावीस रोजी निवेदन देऊन पत्र दिले होते. दिनांक अठ्ठावीस दहा बावीस रोजी मान्य पालकमंत्री गिरीश महाजन यांनी अतिक्रमण काढावे असे आदेश केलेत. या ठिकाणी काही भूमिया माफी यांनी प्लॉट विक्री सुरू केले आहे. आरक्षित व शासकीय जागेत असे गैरप्रकार सुरू आहे. मान्य जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून जनतेला न्याय द्यावा अशी विनंती करीत आहोत. यावेळी जिल्हाध्यक्ष दिनेश बागुल, पंकज धात्रक, राज थोरात, सुरेश अहिराव, मनोज चौधरी, भगवान देवरे, विक्की बाबा परदेशी, प्रमोद चौधरी, अमित चौधरी, कुणाल बारी, भगवान देवरे, अतुल चौधरी, पप्पू गवळी आदी उपस्थित होते.
आलेली आहे. त्या निविदेमध्ये अ, एकमेव धुळे जिल्हा जर सोडला तर महाराष्ट्रातले सर्व पस्तीस जिल्ह्यांमध्ये ओबीसीसाठी आरक्षण अ, जागा ठेवलेल्या आहेत. फक्त एकमेव धुळे जिल्ह्यात अ, धुळे जिल्ह्याची ओबीसीची आरक्षित जागा वगळण्यात आलेली होती. ते आम्ही अ, जिल्हाधिकारी महोदय यांचा यांना निवेदन देऊन शासनाच्या निदर्शनात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आता जे नवीन अ, फेरबदल करतील तर त्यात अ, बा- धुळे जिल्ह्यासाठी देखील ओबीसी बांधवांना अ, जागा भरतीसाठी जागा आरक्षित राहावी. जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही नटराज टॉकीजच्या बाजूला जे अ, अतिक्रमण आहे त्या संदर्भात अ, निवे- तर सदर ठिकाणी स- सरस दोन नंबरचे धंदे चालतात. तसेच अ, विनाकारण महिलांची छेडखानी देखील होते आणि वारंवार तिथं हिंदू मुस्लिम बहुल भाग असल्या कारणाने तिथे एक दोन ते तीन वेळा दंगल देखील झालेले आहे आणि लहान मोठे भांडणाचे प्रकार हे तर दर दोन दिवसा दोन दिवसाआड घडत असतात. तर अ, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे की जेवढंही मु- ते म- मुस्लिम बांधवांचं जे अतिक्रमण आहे ते तात्काळ काढण्यात यावं आणि कायदा सु- सुव्यवस्था बाधित ठेवण्यात यावी.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.